सर्वांना नमस्कार. फक्त शिक्षण आणि फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, तीन मशीनने पहा आपल्या शेतातील प्लॉटवरचे बोरसाठी विहिरीसाठी पाणी. मित्रांनो, आपण तंत्रज्ञानाच्या युगात वापरत आहोत. नारळ, रॉड या परंपरागत साधनांच्या एक पाऊल पुढे जाऊन आपण आपल्या शेतात प्लॉटवर बोर किंवा विहीर घ्यायची असेल तर आपण या मशीनचा वापर करून प्रत्यक्षामध्ये यश मिळू शकतो. तर बघूया आपण नेमकं आपण कसं पाणी बघतो. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या फक्त पाणी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, कसं पाणी बघितलं जातं. ही मशीन आहे, आपण बऱ्याच जणांकडे मी आपल्याकडे आलेलो आहे, आपण बघितलेली आहे. ही मशीन आपल्याला जिथं पाणी असेल तिकडे घेऊन चलते. हा अँटीना आपल्याला घेऊन चलतो आणि या पद्धतीनं ती अशी फिरायला लागते जिथं जिथं पाण्याचा पॉईंट आहे तिथं. सेंटरजवळ आल्याच्या नंतर तिचा गती अधिक वाढते. मात्र मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहो की या मशीनवर, फक्त फिरणाऱ्या मशीनवर तुम्ही बोर किंवा विहीर घेऊ शकत नाही, कारण या मशीनवर पाण्याची खोली कळत नाही, साचलेलं पाणी असेल तर ते देखील कळत नाही. म्हणून या मशीनवर तुम्हाला बोर किंवा विहीर घेणं धोक्याचं ठरू शकतं. पुढे जाऊ आपण. दुसरी मशीन आहे मित्रांनो, ही मशीन आहे दुसरी. ही मशीन अगदी आपली भारतीय बनावटीची मशीन आहे ही. आणि हे प्रत्यक्षात ही देखील जिथं पाणी असेल तिथं फिरते. हिची कॅपॅसिटी जवळपास 1340 फूट खालचं कॅच करायची कॅपॅसिटी आहे. या मशीनवर देखील आपल्याला लक्षात येऊन जातं की कुठं पाणी आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये खालची परिस्थिती काय आहे हे बघण्यासाठी आपल्याला याच्यासाठी अजून एक आपल्याकडे तिसरी मशीन आहे, कारण ज्यामुळं प्रत्यक्षामध्ये ही मशीन फिरते. ही आपण अजून इकडं जिकडं गेलं आपण तिकडं ती आपल्याला घेऊन चलते, कोणत्याही बाजूला गेलं की पाण्याच्या दिशेला घेऊन चलते. मात्र तिसरी मशीन आहे मित्रांनो की जी आपल्याला प्रत्यक्षामध्ये आपण जिथं पहिल्या दोन मशीन फिरल्यात, दोन्ही एकाच जागेवर फिरल्यात, अशा ठिकाणी आपण प्रत्यक्षात असा जमीन स्कॅन करतो. जमीन स्कॅन केल्यावर मित्रांनो आपल्याला ही जमीन तिथं आपण स्कॅन केल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीचा ग्राफ मिळतो. जमीन स्कॅन केल्यावर असा ग्राफ मिळाल्यानंतर प्रत्यक्षामध्ये आपण आत्ता अगदी 2 दिवसापूर्वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांनी 19 जानेवारी 2025 रोजी बोरवेल घेतला. बघा, यांना आपण या तीन मशीनद्वारे पाणी दिलं.
पूर्ण खडक आहे मित्रांनो, इथं वरच खडक आहे. अगदी स्कॅनिंग करायला जमिनीमध्ये इथं रॉड पण जात नव्हते, एवढं खडक आहे इथं. आणि इथं खूप चांगलं पाणी मिळाले. या शाळेमध्ये जवळपास मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी मिळून 150 झाडं लावलेली आहेत. चांगला मोठा परिसर आहे शाळेचा आणि त्यांना बिलकुल पाणी नव्हतं, तर छान पाणी मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर बोरसाठी विहिरीसाठी पाणी पाहायचं असेल तर आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, मात्र आपण जे करतो हे सगळे प्रयत्न असतात मित्रांनो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की ज्यांना 100% यशाची अपेक्षा आहे त्यांनी मला कॉल करू नये, कारण जगामध्ये अजून 100% रिझल्ट देणारी कोणतीच मशीन नाही. निसर्गाला आपण चॅलेंज देऊ शकत नाही. आपण हे सगळे प्रयत्न करतो मित्रांनो. सरासरी 85% शेत जमिनीमध्ये याला यश मिळतं मित्रांनो. या मशीन म्हणजे खूप काही नाही, मात्र नारळ रॉड या सगळ्या परंपरागत साधनांच्या एक पाऊल पुढं आहे. म्हणून माझी आपणास नम्र विनंती आहे, जर आपल्याला 100% गॅरंटी हवी असेल तर आपण मला कॉल करून आपला अमूल्य वेळ वाया घालू नये. तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की मी मशीनवर पाणी बघतोय 100% गॅरंटी देतोय, तर किती विश्वास ठेवायचा त्याच्या बोलण्यावर ते तुम्ही ठरवायचं आहे. मात्र मी स्पष्ट प्रत्येकाला जायच्या अगोदर सांगतो की प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, मात्र काही पॉईंट याच्यावर अपयशी देखील होतात, मात्र यशाचं प्रमाण खूप चांगलं आहे. म्हणून मित्रांनो, इतर परंपरागत साधनांपेक्षा आपण याकडे वळूया. आपल्याला पाणी पॉईंट पाहायचा असल्यास मी माझा प्रत्येक याच्यावर तुम्हाला नंबर दिलेला आहे, आपण या माझ्या नंबरवर कॉल करू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.